नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डफळापूर गावातील तमाम ग्रामस्थ, नवउद्योजक, महिला व युवकांना आवाहन करण्यात येते की डफळापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं घर तिथं उद्योग व उद्योगयुक्त गाव अभियानांतर्गत ज्या गावातील महिलांना, युवकांना तसेच महिला बचत गटांना स्वतःचा लघुउद्योग आणि व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा व्यवसाय करू इच्छिणाऱ्या सर्व व्यक्तींसाठी उद्या दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायतीजवळ शेजारील हॉलमध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यशाळेमध्ये स्वतःचा उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्या नवउद्योजकांना उद्योग व्यवसाय संदर्भात सल्ला मार्गदर्शनाचे काम करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे उद्योग व्यवसाय करणार आहे त्यांना वेगवेगळ्या शासकीय योजना, वेगवेगळ्या उद्योग व्यवसाय संदर्भातले माहिती मार्गदर्शन, मार्केटिंग, ब्रँडिंग, त्याचबरोबर बँक कर्ज प्रकरणासाठी मदत केली जाणार आहे. तरी गावातील तमाम नागरिकांना आवाहन करण्यात येतं की या ग्रामपंचायत डफळापूरच्या वतीनं सरपंच, ग्रामसेवक व सर्व ग्रा सदस्यांच्या वतीनं ग्रामस्थांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाची लाभ घ्यावा आणि आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबामध्ये स्वतःचा एखादा उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून काम करावे व या संधीचा लाभ घेऊन स्वतःच्या गावामध्येच उद्योग व्यवसाय सुरू करावा आणि नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बनले पाहिजे आणि उद्योजक व्यावसायिक बनले पाहिजे. या भावनेनं ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या अतिशय विधायक लोकोपयोगी कार्यशाळेचा लाभ ग्रामस्थांनी घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.